हल्ली हार्टब्रेक करणाऱ्यांचं, फसवणाऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे. आपल्या नात्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असतं माहिती आहे का? विश्वास महत्त्वाचा असतो. प्रेम नंतर येतं, समजूत नंतर येते, पण नात्याचा पाया विश्वासावर उभा असतो. आणि हा विश्वास तयार करायला वेळ लागतो, प्रयत्न लागतात आणि सगळ्यात जास्त म्हणजे धैर्य लागतं. कारण कोणावर विश्वास ठेवायचा म्हणजे आपल्या आतल्या भीतीवर मात करणं, भूतकाळातील जखमांवर पट्टी बांधणं आणि स्वतःच सांगणं की यावेळी सगळं ठीक होईल, यावेळी कुणी आपल्याला दुखावणार नाही. पण दुर्दैवानं कधी आपण आपल्या छोट्या स्वार्थासाठी, कधी क्षणिक भावनेतून एखाद्याचा तो विश्वास तोडतो ना, आणि जेव्हा विश्वास तुटतो तेव्हा फक्त नातं तुटत नाही, एक व्यक्ती आतून कोसळते. कारण नातं म्हणजे फक्त शब्द नाही, ती एक सेफ स्पेस असते जिथं आपण आपली स्वप्न, आपलं अपयश, आपली भीती, आपली कमजोरी सगळं शेअर करत असतो. आणि अशा जवळच्या माणसाकडून फसवणूक होते तेव्हा माणूस फक्त इतरांवरच नाही तर स्वतःवरही विश्वास ठेवणं सोडून देतो. मग नातं जिवंत राहतं पण त्यात ऊब राहत नाही. हातात हात असतात पण मनात दुरावा असतो. म्हणून लक्षात ठेवा, आपल्या नात्यामध्ये सगळ्यात जास्त जपायचं असेल तर तो म्हणजे विश्वास. विश्वास तुटला की नातं फरफटत राहतं आणि या सगळ्यात मन मात्र कायमचं थकून जातं. तुमच्या नात्यांमध्ये असे काही प्रॉब्लेम्स येत असतील, सल्ला घ्यायचा असेल तर माझा पेड काउन्सिलिंग कॉल बुक करू शकता. अधिक माहितीसाठी WhatsApp करा 8010093939 या क्रमांकावर.